Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Reproduce. Reproduceचा मराठीत अर्थ पुनरुत्पादन, पुनर्निर्माण करणे, नकल करणे, प्रतिकृती निर्माण करणे, प्रजोत्पादन करणे, अपत्यांना जन्म देणे होत आहे. Reproduceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Birds reproduce by laying eggs. दुसरा वाक्य आहे, It is really hard to reproduce a natural environment in the laboratory. तिसरा वाक्य आहे, Most plant reproduce through seeds. चौथा वाक्य आहे, The machine can reproduce a key in 2 minutes. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.